हिललाईन पोलीस स्टेशनला काल रात्री अत्यंत गंभीर घटना घडली. या अनुषंगानं भारतीय दंडविधान कलम 307, 120 ब, 34, 143, 147, 148, 149 सहकलम 30 शस्त्र अधिनियम या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जखमीवरती अग्निशस्त्रातून गोळ्या झाडल्यामुळं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय नेमकं कारण होतं का पोलीस तिथे आतमध्ये या ठिकाणी झाले तर कशाला त्यांना बोलवण्यात आलं आणि कशावर ही भांडण?
नाही, मूळ घटना ही द्वारली गावातील एक जमीन आहे. त्या जमिनीच्या अनुषंगाने असलेले वाद या बाबतीत आहे. ही जमीन ही एकनाथ जाधव या कुटुंबियांची आहे आणि हे मागासवर्गीय दलित बांधवांचं कुटुंबीय आहे. तर त्या जमिनीच्या अनुषंगानं जुनेच वाद आहेत. त्या वादाच्या अनुषंगानं ही घटना घडलेली आहे.
सर, याच्यामध्ये किती राऊंड फायर करण्यात आलेले आहेत आणि महेश गायकवाड किंवा यांना आपल्या इकडे कशाला, म्हणजे दोन्ही एकत्र कसे आलेले या ठिकाणी?
फायर झालेले.
नाही, मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे द्वारली येथील जमिनीच्या अनुषंगानं महेश गायकवाड आणि इतरांवरती इथं तक्रार आली.
कॅमेरा खाली करतो ना पमा.
त्या तक्रारीच्या अनुषंगानं दोन्ही गट इथं एकत्र आले आणि त्या दरम्यान इथं आमदार श्रीयुत गणपत गायकवाड हे सुद्धा आले. महेश गायकवाड, राहुल पाटील आणि यातील फिर्यादी चैनू जाधव हे PI यांच्या चेंबरमध्ये बसलेले असताना तिथं आमदार श्री गणपत गायकवाड यांनी अचानकपणे उठून फायर केलेला आहे आणि त्यावेळेस श्रीयुत महेश गायकवाड आणि श्री राहुल पाटील यांना गोळ्या लागल्यामुळं ते जखमी झालेले आहेत.
प्रमोद प्रमोद मागे.
नेमक्या किती गोळ्या लागल्या याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे, परंतु आत्तापर्यंत 6 गोळ्या या जखमींच्या शरीरामधून काढण्यात आलेल्या आहेत अशी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. आणखी सर्जरी आणि उपचार सुरू आहेत. ज्युपिटर हॉस्पिटलला जखमींना ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांच्या उपचाराच्या अनुषंगानं डॉक्टर शर्थीनं प्रयत्न करीत आहेत.